दोन मोळ्या घेतल्या मालकांनी. बापरे, तू काय असंच गेलास का नुसताच?
आलं सगळं तोडून आता आमचं.
काढ द्या, काढ द्या, काढ द्या, काढू द्या.
नाही, आंदोलन चालू आहे बाबा.
नाही, आंदोलन नाही. जा, नक्की बसा.
बघा हे म्हणा, गावाकडले माणसे कसे बसले.
काढा काढा, तोड दिली म्हणून आज काढा.
साहेब लागले ना हसायला.
हा, ह्यांचा ह्यांचा काढा, ह्यांचा काढा.
साहेबाला मध्ये घ्या.
हा, आहे. इकडे बघा जरा. ह्यांनी लावलं मास्क. जरा व्यवस्थित करा, जरा असं बोला जरा.
तर नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर तुम्ही म्हणता की एवढं माणसं कशामुळे आहेत आणि का आहेत, तर अं, काय शेतकऱ्याचं काहीतरी संप आहे म्हणा. तर अं, असं आता आपलं आपलं त्यांचं त्यांचं चलत या. तर आम्ही कारखान्यावर आलो, कारखाना चालू होईल म्हणून. तर अं, पण अं, जे साहेब लोक जे आहेत ते जनावर उपाशी मरू नाहीत म्हणून त्यांनी त्यांच्यातर्फे सगळ्या कारखान्यावरल्या अं, बैलगाड्यावाल्यांना दोन दोन मोळ्या रोज असं देऊ केलंय. तर जनावर उपाशी मरायचं काही इथं काय ताण नाही. अजून चार दिवस जरी कारखाना बंद पडला तरी साहेब देतात म्हणायचं आपल्याला. हा हा द्यायलेत. शिवशक्ती कारखान्यावर येत आम्ही. तर शिवशक्ती कारखान्यावर हे सगळं काही साहेब आहेत उभं राहिलेले. एवढे हे सगळे बैलगाड्यावान आहेत, ते आले तर ऊस न्यायला तर दोन दोन मोळ्या द्यायला लागले सगळे. खरंच कारखान्याचे कारखान्याने काय मला बी म्हणताय ना, कारखान्याने खरंच चांगली सोय केली या. बैल उपाशी मारायची काय समजा हे नाही. आता काय त्यांना तरी वाटलं का की लवकर लेबर बोलावं आणि इथं ते लेबर किंवा जनावर त्यांचं काही अं, त्यांची फजिती व्हावं असं थोडंच त्यांना वाटलं. या कारखाना चालू होईन असं त्यांना पण वाटलं. आणि झालंच असतं तर चांगलंच झालं असतं. चांगलं झालं तर कोणी पण म्हणताय चांगलं झालं म्हणून, पण वाईट झालं की त्याच्यामध्ये माणूस म्हणताय थोडंसं अरे अरे लय फजिती झाली आमची. पण काही फजिती नाही, काय नाही, छान आहे. दोन दिवस झालं वैरण द्यायला लागले तर तर चार पाच तारखेला होणार आहे कारखाना चालू. बघू पुढं पुढं काय काय होतंय. तर आलेत आमचे मालक बी वैरण न्यायला.
हो काय साहेब आहेत, साहेब स्वतः येऊन जनावरांची काळजी घ्यायला लागलेले आहेत आणि नाव सध्या टिपून हे करून वैरण द्यायला लागलेले आहेत. प्रत्येक गाडीवानाला दोन मोळ्या, दिवसभरासाठी दोन मोळ्या छान आहे. हे आमचे मालक लागलेत मोळ्या बांधायला. मी बी बांधणार होते बरं का, पण व्हिडिओ काढण्यामध्ये थोडे व्यस्त आहे मी. बरं साहेब, हो साहेब तुम्हाला काय बोलायचं का? तुमचं काय मत मांडायचं का? साहेब तर पळाले वा. हा काय हो? तर त्या साहेबांना थोडी लाजच वाटते या, असली लाज येते. कॅमेरा असं धरला की पळत येतं ना आम्हाला म्हणते तो अरे मावशी चांगले चांगले एवढं टाकायचं जा, नाही तेवढंच म्हणतात. कन्नड बोलतात, मराठी बी बोलतात चांगली, पण ते तसे म्हणतात आणि त्यांच्यावर कॅमेरा धरला की पळत येतं लगेच. सोय चालू आहे त्यांची, काहीतरी नियोजन. ट्रॅक्टर पण आले भरायला. हे बी साहेब आहेत. साहेब तुम्ही बोला ना काय, का तुम्हाला मराठी येत नाही? त्यांनाच येते का? मग काय आहे तर जरा कन्नड बोलायचं आमच्या बी लोकांना कळायला पाहिजे ना, कन्नड कन्नड देशामध्ये गेलेत म्हणून. हे झाले का आपल्या सामाळ्या झाल्या? झाल्या, चला घ्या आपला कथा. त्या ह्याच्या बलमाच्या हातामध्ये हे बघ, आपलं कोयतं बघितलंय संग हे प्रीतम तिकडं आहे. कुणी मोठा बांधला कुणी लहान बांधला, कसं मेळ लागायचं रे होय रे?
आता आपले जे मोळे आहेत ते दुसऱ्याला जाणार आहे, आपल्याला नाही देणार.
मग तेच म्हणते ना, कसं काय तसं
तर नियमच आहे.
नियम काय नसतोय, आपण ध्यानात धरून घ्यायच्या, ध्यानात धरून हे करायच्या.
त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी टीम मिळून मोठा मोठा देऊ. या या साहेबांना तर या या लवकर लवकर.
कोयते बघा आहेत का हातामध्ये लेकराच्या? कोयते कोयते बघा ना, तर नव्वद एकच आहे त्याच्या हातामध्ये, दुसरं कुठे आहे? आले बघा भरून टाकतो माफ करून. ऐ दोन मोळ्या घेतल्या मालकांनी. बापरे, तू काय असंच गेलास का नुसताच? त्यांनी दोन, तुम्ही दोन, आणि आज काय ह्यानी दोन काय मोळ्या बांधल्यात का नुसतं मापाला केले रे तुम्ही?
अरे आपल्या मोळ्या
नाही निवड नालायक आहेत ना तुम्ही, खरंच लय नालायक आहेत माहितीये का?
अरे आपल्या मोळ्या दुसऱ्याला गेले तर दुसऱ्याच्या
आपल्या मोळ्या दुसऱ्याला गेल्या तर नाही तर काय झालं तर
हे पण देऊन टाकत असतो मला त्याला.
सगळं एकदा रिपीट करायचंय. काय रिपीट करावं साहेब? मोळ्या आम्ही मोठ्याला बांधायला गेल्या दुसऱ्याला आणि दुसऱ्याच्या छटाक मोळ्या बांधायला आल्या आम्हाला. साहेब हाताला बोटावरी करायला लागलेत. मग काय झालं बघू द्या इकडं जरा जवळ येऊन. हाताला बोट असं करायला बघितलंय का?
वैरण त्याला
हा
शेतकऱ्याचा नोना पण पण
बरं बरं बरं. मग नका म्हणले आता वैरण दिलंय म्हणून सांगायला लागले.
ह्यांनी बांधल्या होत्या बारकाल्या पेंड आहे ना, मग ते आले तुमच्या आम्हाला आल्या. मोठ्या बांधल्याला गेले लोकायला मालक आपल्याला आले काय? तुम्ही बांधलेल्या मोळ्या त्या मगाच्या माणसाला गेल्या त्या. हे बांधल्यात ह्या ह्याने ह्या ह्याने बांधल्यात. मग काय नाव ह्याचं? बलमाने. बलमा हिवडीला मोळ्या बांधल्यास तो बघ बरं आले का ना नंबर. बलमाच्या मोळ्या आहेत लगेच ओळखू येतात माहिती का? ही तर मोळी आहे ही. इथे नुसतं वाड्याची पिंडी असल्यावर आहे ना, सहा जणांवर काही जगत ना, मरते ना.
काय वर केले त्या पेंड्यात म्हणून वाडा घेऊन गेलतो, त्याला म्हणलं हे तुझ्या काऊन बांधले.
आणखी
कुठे गेले?
हा, चला टाका बैलाला खडा म्हणून.
टाका तोडून आता भडा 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 बायला ऊस.
चांगले बांधायचे ते दिले सोडून का तळातलंय
अहो केवढ्याले बांधले होते बरं.
घे तेव्हा हे घे चल हे.